ब्राझीलला ट्वेंटी सेवन पर्सेंट. अरे मूर्खानो, शिव्या येते, शिव्या देऊ का नको? आणि लुटमारीच्या गोष्टींमध्ये पुढचा नंबर तुमचा नसावा, त्यासाठी तुम्ही हा चॅनल पाहायचा आहे. चॅनल आमचा आवाज जनतेचा, जनता मालक, फक्त जनता मालक. बाकी आपल्या सामान्य जनतेला आहे ना नियम माहिती नसतात, त्यामुळे सरकारी कर्मचारी असं डेंजर लुटतात त्यांना काय सांगू. काल त्या तहसील ऑफिसमध्ये गेलो, त्याला फक्त एक मृत्यू दाखला पाहिजे होता त्या माणसाला. त्या मृत्यू दाखल्यासाठी त्यांना दीड हजार रुपये घेतले, पण दिला तर नाही, नाही आमच्या रेकॉर्डमध्ये नाही. मग त्या माणसाला त्याचे नियम माहीत नव्हते, त्याला त्याने कोणाकडे जायला पाहिजे होतं, त्या गोष्टीमुळे त्याला लुटून घेतला. लावा अशीच वाट लावा, अजून काही तपशील नको कामाचा. झालेल्या घटनेप्रकरणी एकाकडेही तपशील नसेल या गोष्टींचा. सरकार शेतकऱ्याला प्रति हेक्टर मागे तेरा हजार रुपये द्यायला तयार होतो आणि त्याची मर्यादा ठेवतो, दोन एकराच्या दोन हेक्टराच्या पुढे गेलं नाही पाहिजेत. आता ही गोष्ट शेतकऱ्यासाठी कुठेतरी, आता जाऊ दे ती बोलायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे. मला सांगा, मूर्ख मंत्र्यांमुळे आपल्या महाराष्ट्राचा खूप विकास होत चाललाय, त्या गोष्टीमुळे तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब नसेल करायचं नका करू, पण मी सांगतोय पुढे काय काय होणार आहे, ठरा ठराविक गोष्ट, ठरवलेल्या गोष्टी काय काय होणार आहेत ना, हे जेवढं प्लॅनिंग आहे आपल्याकडे विथ प्रूफ या चॅनलवरती मी दाखवेल तुम्हाला सर्वांना. तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करायचे फक्त एवढाच विषय. पण त्यामध्ये असणार काय काय, ज्या प्रकारे नेपाळमध्ये प्रोटेस्ट झालं जनरेशन झेड, त्यानंतर आधी श्रीलंकामध्ये प्रोटेस्ट झालं जनरेशन जनरेशन झेड, हे गोष्टी घडल्या आपल्या देशामध्ये होतच होत्या जनरेशन झेड. का माहिती आहे का? पहिला citizen amendment act, citizen amendment act ही गोष्ट लक्षात ठेवा, हा मुद्दा एक. अनेक असे मुद्दे आहेत ज्यावरून आपल्या इकडे देखील राजकारण पेटला जाऊ शकते. याला राजकारण नाही म्हणती, याला मूर्ख कारण म्हणतात. आणि मूर्ख कोण? आपल्याच देशातली आपल्याच देशातली उत्कृष्ट सरकार ज्याने येड्यात काढून ठेवले सर्वांना. तर चला, तुम्हाला हे सर्व पाहायचे ना. आणि लुटमारीच्या गोष्टींमध्ये पुढचा नंबर तुमचा नसावा, त्यासाठी तुम्ही हा चॅनल पाहायचा आहे. या चॅनलवरती जुने व्हिडिओज खूप आहेत, ते जाऊन पहा आधी, तुम्हाला आयडिया येऊन जाईल मी व्हिडिओ कशाबद्दल बनवतो. ते व्हिडिओ पाहिले का तुम्हाला वाटेल ह्या या विषयाबद्दल, आणि तुम्हाला प्रूफ वगैरे सर्व दिसेल. मी काय असा हवेत नाही बोलत, हप्ताभराची, दोन दोन हप्ताभराची, एक एक महिन्याची रिसर्च राहते, त्याप्रमाणे आम्ही सर्व यूट्यूबर तुमच्यापर्यंत पोहोचवतो. पण काही लोकांना सबस्क्राईब नाही करती, कमेंटही नाही करती, शेअर तर बिलकुल नाही करणार.
ओके, ठीक आहे, चला ते बाकीचं जाऊ द्या. आता पुढचा नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे मदर नेचर, मदर नेचर, त्याच्यानंतर त्याच्यामध्येच ॲड करणार आहे रोजगार, बेरोजगारी, त्याच्यानंतर त्याच्यामध्येच ॲड करेल भरपूर असे मुद्दे. ते पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. अजून सबस्क्राईब नाही केलं तर तो व्हिडिओ तिथं जाय जायचा पाहायचा. सबस्क्राईब नाही केलं तर ठीक आहे, ओके, पण करा सबस्क्राईब शक्यतो. त्यानंतरचा विषय आता सर्वात मोठा अनुभवायचा विषय, मी एका विषयावरती व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये असा बोललो, भारतीय जनता पार्टी या पक्षातील काही नेते यांनी ई ट्वेंटी रोल आउट केला भारतामध्ये ट्वेंटी पर्सेंट, ई ट्वेंटी म्हणजे ट्वेंटी पर्सेंट, आणि उदाहरण दिलं ब्राझीलचं, ब्राझीलला ट्वेंटी सेवन पर्सेंट. अरे मूर्खानो, शिव्या येते, शिव्या देऊ का नको? ब्राझीलमध्ये ट्वेंटी सेवन पर्सेंट इथेनॉल चालू आहे. त्यांची तयारी सन एकोणावीसशे सत्तर पासून होती. तुमची तयारी कुठून आहे? यांची तयारी दोन हजार तेरा दोन हजार तीन पासून दोन हजार तीन पासून आपल्या देशामध्ये इथेनॉलचं पाच टक्के ब्लेंडिंग सुरू केलं. ते पाच टक्क्यानंतर हळूहळू दोन हजार चौदा ते पंधरा साली दहा टक्क्यांवरती आणलं डायरेक्ट मोदी सरकारने. आता या एक्सपान्शन मधून पुढची गोष्ट समजवतो, ते गाड्यांना सूट होऊन गेलं, दहा टक्के ऑलमोस्ट ओके होता. पण त्या दहा टक्क्यानंतर जेव्हा या गोष्टीवरती आले कुठे सन दोन हजार पंचवीस मार्च महिना, त्यानंतर मार्च दोन हजार पंचवीस पासून ट्वेंटी ट्वेंटी चालू केलं, twenty eighty, twenty percent eighty percent. या ट्वेंटी एटीमुळे बहुतांश गाड्या खराब झाल्या.